जय भवानी.
प्रकाश मुथा यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निश्चितपणाने आपल्या माध्यमातून मी तमाम नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज समाजामध्ये खऱ्या अर्थाने शिवाजी शिवाजी महाराजांच्या विचारांच्या ऊर्जेची आवश्यकता समाजाला आणि म्हणून अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून येणाऱ्या पिढीला सतत महाराजांच्या विचारांची ऊर्जा मिळत राहील आणि समाजामध्ये परिवर्तन घडत राहील असा आजच्या निमित्ताने विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं तर आताच्या या आधुनिक युगामध्ये आपण रिक्षावर, गाडीवर, काचेवर लिहिलेलं बघतो, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. पण छत्रपती शिवाजी महाराज असे जन्माला येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज जर पुन्हा जन्माला यायचे असतील त्याच्या आधी माता जिजामाता जन्माला आली पाहिजे. जोपर्यंत जिजामाता जन्माला येत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, मंथरा ही महिला होती, जिजाऊ ही महिला होती. मंथराच्यामुळे रामायण घडलं, जिजाऊच्यामुळे शिवबाच नाही तर उभा महाराष्ट्र घडला. म्हणून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला, देशाला, जगाला शिवाजी महाराजांच्या विचारांची आवश्यकता आहे, शिवाजी महाराजांच्या प्रेरणेची आवश्यक विचारांच्या प्रेरणेची आवश्यकता आहे. म्हणून शिवाजी महाराजांचे विचार सतत जागृत ठेवण्यासाठी प्रत्येक मातेमध्ये जिजामाता यांच्या विचाराचा शिरकाव झाला पाहिजे आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची शिदोरी देऊन येणाऱ्या भावी पिढीला, मुलांना तशा प्रकारचे संस्कार दिले पाहिजेत, अशा आजच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.